कॉलेजच्या वेळी माझ्यासोबत माझ्या खूप सुंदर सुंदर दिसणाऱ्या मैत्रिणी होत्या. त्यावेळी त्या म्हणायच्या, आम्ही तर राजकुमारसारखा देखणा नवरा करू, नाही तर कुवाऱ्या मरू. नंतर मात्र त्यांनी घरच्यांच्या पसंतीने लग्न केले. कुणाचा नवरा ठेंगणा तर कुणाचा जाडा आहे, कुणाचा सावळा तर कुणाचा पांढऱ्या केसांचा म्हातारा. असो, त्यांची मस्करी करण्यापेक्षा मी माझं सांगते. नमस्कार, मी पायल. माझं लव्ह मॅरेज झालं आहे. त्यापेक्षाही महत्त्वाची बाब म्हणजे माझा नवरा दिसायला खूपच हँडसम आहे. नवरा जर हँडसम असेल तर बायकोची समाजात काय हवा असते आणि जरा जास्तच हँडसम असल्यामुळे इतर कोणते धोके उद्भवतात ते सुद्धा आज मी तुम्हाला सांगते. लग्नातच माझ्या सगळ्या मैत्रिणीचे तोंड पडलेले होते. कारण होतं माझा नवरा जास्त हँडसम होता. खरी मजा सुरू होते सुहागरात नंतर. माझ्या नवऱ्याने मला हनीमूनला काश्मीरला नेले. मैत्रिणींनी मला फर्स्ट नाईटबद्दल विचारलं तेव्हा कळले त्यांना तर फर्स्ट नाईटसाठी महिना वाट बघावं लागलं आणि ते सुद्धा घरातल्या एका कोपऱ्यात कुणाला आवाज येणार नाही इतकं शिस्तीने. या उलट माझ्या नवऱ्याने मला तर जाम रोमॅन्टिक पद्धतीने निसर्गाच्या व ताऱ्यांच्या सानिध्यात परमसुख दाखवलं. हनीमूनलाच इतकी छान फोटोशूट केली की ते बघून सगळ्यांची हवा टाईट झाली. मैत्रिणी कृत्रिम प्री वेडिंग फोटोशूट करून नंतर घरात बसल्या होत्या. नवऱ्यासोबत कुठेही गेलं तर लग्न झालेल्यापेक्षा तरुण पोरी माझ्या नवऱ्याला नजरेने ताडायच्या. कधी कधी तर मी नवऱ्याला एकटं सोडलं तर मला भीती असायची की कोणती पोरगी त्याला भुरळ घालेल. नंतर जे घडले ते तर कुणाला पण खोटं वाटेल. माझा नवरा जिथे IT मध्ये जॉब करतो तिथे खूप महिला कर्मचारी आहेत. एक दिवस तरुण बॅचलर मुलींनी एकीच्या फ्लॅटवर पार्टी ठेवली. माझा नवरा त्यांच्या ग्रुपचा लीडर होता. अर्थातच त्याला पार्टीचं आमंत्रण होतं. पण गोष्ट अशी की तिथे माझा नवराच एकटा पुरुष होता, बाकी सगळ्या बॅचलर मुली. पार्टीला गेल्यावर तिथे त्याच्यासमोर ती त्याची आवडती मदिरा. मग काय, तोही बेधुंद आणि पोरीसुद्धा दारू पिऊन बेभान झालात. नंतर त्या सगळ्यांनी माझ्या नवऱ्यासोबत जे केले ते सांगायला मराठी डिक्शनरीत शब्द नाही. घरी आल्यावर त्याने मला घडलेला प्रकार सांगितला. फक्त लव्ह मॅरेज होतं म्हणून मला तो हे सांगू शकला. त्यालाही खूप मजा आली. त्याने खरं खरं सांगितले. यापुढे माझा नवरा माझा अहंकार नाही तर माझी कमजोरी होतो आहे असं मला जाणवलं. पण कुठं तर आमच्यातल्या प्रेमामुळे कालांतराने या गोष्टी मागे पडल्यात आणि आमचं नातं अधिक बहरलं. तुमचा पण नवरा हँडसम आहे का? तुमच्या आयुष्यातील प्रसंग कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.